नमस्कार मंडळी, कोकणातले एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो आहे. तर मी आता इकडे चाललो आहे काजूच्या कंपाऊंडमध्ये, कारण बरेच दिवस झाले इकडे आलो नाही. काजू वगैरे आता कसा काजूचा सीझन आहे, तर काजू वगैरे वाजलेत काय बघायला आलो इकडे. आणि तसं आता शिमगा चालू झाला आहे, तसेच शिमग्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आता कंपाऊंडवर चाललो आहे, बघूया आता तिकडे काजू वगैरे काही झालेत काय. नाही, इकडे आहे काजूचं कंपाऊंड, आता बघूया इकडे काजू वगैरे काय झालेत काय. ते बघू शकता या काजूवर. ते पिकले तिकडं. वरती पण झाले त्या बाजूला, तिकडे ते पिकलंय. इकडे आहे, इकडे पुढे पण आहे. अशी फवारणी केल्यावर असे 2-3 फवारणी करायला लागतात काजूंना. इथे पण आहे त्या काजूवर. असे अजून कवले आहेत. इकडे पुढे पण झाले आहेत. फवारणी केल्यावर चांगले पीक देतात काजू, कारण आणि बघा, इकडे बघू शकता. आणि कसं या जागेत जास्त काजू लावले नाही आहेत. इकडे एकूण ती 15 काजू आहेत वाटतो. आणि अजून काजू लागवड करायची या बाजूला. खाली आहेत थोडे 10 काजू आहेत खाली. आणि इकडे वरती 15-16 काजू लावले आहेत. अजून बसतील 15 बसतील तेवढे काजू लागवड करायची अजून पुढे. बघूया कधी पावसाळ्यात करूया लागवड त्या काजूंची. आणि बघू शकता पीक चांगलं आलं आहे काजूवर इकडे. कारण गावाला राहायचं म्हणजे आपण काय करायचं असेल तर काजू लागवड नक्की करा, कारण भविष्यात त्याचा खूप फायदा होऊ शकतो. मेहनत पण तेवढीच आहे काजू लागवडसाठी, पण जर मेहनत घेतली तर त्याला जास्तीत जास्त पीक चांगलं घेता येतं. जसं आता काजू महाग पण आहे बाजारात, कधी गेलात तर बघा काजूची किंमत काय आहे ते. आणि आता थोडे पिकलेले काजू आहेत ते आपण थोडे जमूया इकडे. मस्त लाल वगैरे झाले आहेत बघा, इकडे बघू शकता. इथे थोडं ते पिकून पण खाली पडलेत.
पिकलेले आहेत ते आपण थोडे काढून घेऊया सर्व. आणि इकडे बघू शकता, हे एवढे सुके काजू भेटलेत आपल्याला. अजून ओले वगैरे काजू आहेत तिकडे तसेच ठेवलेत वरती.